उद्योगी जन सर्व पूजा, रामदेव बाबा उद्योगी.
जन सर्व पुजारी पूजा
माझ्या बहिणींनो, तुम्ही फक्त पिको आणि फॉल, पिको आणि फॉल, पिको आणि फॉल, दुसरं काही करणं काही दुसरं करतं की नाही? पिको आणि फॉल. उद्योगी बना. नाही नोकरी लागली तर काही ना काही पप्पड बनवा, लोणचं बनवा. निंबू स्वस्त आहे, पंच्याऐंशी रुपयात वीस किलो. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. आता मी कसं पुस्तकं विकतो माय, हे बघ शंभर रुपयात चार. kirtan करतो हे अलग, पुस्तकाचे अलग, खंजेऱ्या विकतो अलग, दीडशे रुपये. पोराईले चाकू नका चालू, खंजीर चालू नका कोणाच्या पोटात, पण सामुदायिक प्रार्थना दररोज करा. आमचे संकेत भाऊ काळे दररोज सामुदायिक प्रार्थना घेतात. राष्ट्र धर्म प्रचार समिती या मंदिरात प्रार्थना चालते बाबू. हरिपाठात बसा, बौद्ध शिंत बुद्ध विहारात जा, बुद्धम शरणम गच्छामी. मुसलमान शिंत मस्जिद मध्ये जा. या गावातले मुसलमानही चांगले आहेत. कोण म्हणते इस्लाम खतरे में है, हिंदू धोखे में है? चोटे रेवसे में आके देख, बलगांव में आके देख, मुसलमान मजे में है, हिंदू भी मजे में है, बौद्ध भी मजे में है आणि ख्रिश्चन भी मजे में है. कोण म्हणते बाबू साहेब हे साले आता आपण आपले आहो, कोणाला ऐकू नका जाऊ दे. हिंदू मुसलमानात आगा लावतात काही लोक. हे जे दंगल झाली ना आता, यष्ट्या जाळल्या, मी बुद्धाईले सांगतो, मराठ्याले सांगतो, मुसलमानाले सांगतो, अवघे कोणाचंच भांडण नाही. हे आग लावणारी तिसरी अवलाद आहे. त्याईले वाटते हे मराठ्याचे आणि बुद्धाचे भांडले पाहिजे. आणि आतापर्यंत आपलं दोघंही ठेव बेटा. बायाले सांगतो, हे उपास तापास कमी कर, मरशील ना. अंगात रगत कमी झालं, उपवासाच्या पायी गर्भाशयाच्या बिमाऱ्या होतात, कोणी डॉक्टरला विचार. म्हणून तुझ्या पाया पडतो. मोठ्या लोकांना, मोठ्या लोकांच्या बायकांना उपास धरा, दोन किलो साबुदाणा, अडीच किलो शेंगदाणे. तू तर बायपणा नसतं खापर कुंडी झाली. तुझ्या नवऱ्याचं काय गेलो, चार चार पाच पाच पोरी पैदा करत बसला. देवाची देणगी आहे, देवाची देणगी आहे. तुमच्या दोघांच्या मधात देव काय नाही तोंड घालायला, मला देवाले बदनाम करता.
तो देव काय लिहिन रे तुमच्या दोघांच्या घरी? वरच्या अप्सरा सोडून खाली येते तो कोरडवाहू. श्रीराम जय राम जय जय.
जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम.
जरा डोकं चालवा. रामाले लेकरं दोन होते, तुले पाच पोरी, सहावं पोर. आणि काही दिवसानं बायको मेली, आणि तू मेली की पंधरा दिवसात माझ्या दुसरी घेऊन येते. वाजवा रे. आणि चार पाच रिकाम चोट पोरी फुलं फेकते त्या रिकाम चोटाच्या अंगावर, केळ्याच्या अंगावर. तिसरी बायको केली तरी त्या उभाऱ्याच्या अंगावर केळ फुलं टाकते, जसा काही पाकिस्तानातून लढाई करून आला. आरो
फूल बरसाओ मेरा महबूब आया है.
म्हणून ज्याले दोन पोरी आहेत, ज्यानं दोन पोरीवर ऑपरेशन केलं त्या काक त्या काकानं उभं राहा.
एक मिनिटासाठी उभं राहा.
ज्यानं दोन पोरी, क्या बात है,
हा ते राहा. दोघं आहे हे आहे हे अजून
दोघही चेची जबरदस्त.
ते आहे.
तुम्ही खाली बसा. तिसरे अण्णा भाऊ साठे बसा.
म्हणजे ते मग झाला हा विषय झाला तुमचा मग हे.
नाही नाही, तुमचं बरोबर आहे, तुमच्या बुद्धीच्या बाबतीत मी उत्तरच नाही देऊ शकत. काका माझ्याकडून काही एक ग्राम घेता किंवा सत्यानाश पुस्तक घेऊन जा. या, क्या बात आहे.
या दोघं या.
बरं, आर्थिक बाजू चांगली आहे यायची दोघांची. या काका, या दादा. काका नाही, माझ्या लेकासारखा आहे बाप्पा, पण कमाल केली माझ्या दादानं. काय आडनाव भाऊ तुमचं? या समोर. लावरे,
माईक घ्या, माईक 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 घ्या.
जावरे.
हा
अरे अभय भाऊ महल्लेजींना विनंती करतो, राजू भाऊ आकुळे या दोघांचा सत्कार करा. तुमचं काय म्हटलं?
जावरे जावरे.
जावरे. आणि दोन पोरीवर ऑपरेशन. बरं, मायनं काही म्हटलं नाही.
नाही नाही, काहीच नाही.
बरं, तुमची क्या अनुष्का ताई,
नाही नाही, काहीच नाही.
त्या बाईने नाही म्हटलं.
काहीच नाही.
सुशिक्षित आहे का शिकलेली तुमची पत्नी?
कोण बाई का नाही? नाही.
मग किती शिकेल आहे?
ते फक्त नववी.
शिक्षित आहे काय तर नाही म्हणता, म्हणजे नववा वर्ग म्हणजे सुशिक्षित बेकार नाही पण आहे तर.
नववा वर्ग शिकले आहे. हा आहे ना.
धन्यवाद. आणि तुम्ही साहेब माईक द्या.
माईक द्या दादा, माईक द्या.
अभय भाऊ या. तुम्हाला किती आहेत लेकरं पहिले विचार लागेल ना. एक मग तुम्ही अधिकारी आहे, यायचा सत्कार दे रे. ग्रामगीता देऊ की सत्यानाश माझं पुस्तक? सत्यानाश. पण तुम्ही विजयी झाले. दोन पोरीवर लय मोठी छाती पाहिजे. लोक दुर्गादेवीची पूजा करतील, मंदिरं बांधतील, सतराशे एक्कावन्न देवळं बांधतील आणि घरच्या पोरीचा राग करतात. पण तुम्ही मुलीला इज्जत दिली. घ्या देवा. अभय भाऊ
टाळ्या टाळ्या.
तुमच्या सरने तुम्ही तर नोकरीवर दिसता,
वानखडे. नाही, नोकरीवर नाही.
धंदा काय?
धंदा मोटर पंपाचे काम करतो.
क्या बात आहे. वानखेडेचं चांगलंच मार्केट दिसून राहिलं. हे वानखेडे, तिकडे ते देशोन्नतीचे मंगेश वानखेडे, हे तिसरे वानखेडे, काय मार्केट आहे.
हो.
एक चंदू भाऊ वानखेडे शेतकरी नेता.
हो.
धन्यवाद. दोन पोरीवर ताई आले काय
दोन पुरी. हो, आहे.
या गावचे?
हो.
काय रे कोण बाई पोलीस पाटील?
हो.
हा पोलीस पाटील ताई या, काकाच्या जोडून तुमचा सत्कार करतो माताईचा.
या,
या ताई, या ताई. रेकॉर्ड काय राजा, बायाची किंमत वाढली, माणसासारखा माणूस पोलीस पाटील नाही, बाई माणूस.
येऊन जा, या.
हे बाई ज्योतिबा फुल्याची आणि बाबासाहेब आंबेडकरांची मेहरबानी आहे. नाही तर पाहिले तर पायातली चप्पल म्हणत, चप्पल म्हणत की पायातली पायात ठेव.
हो.
आपली
नवोदयमध्ये आहे. एक इंजिनियर, हा एक इंजिनियर आहे.
मुली, एक इंजिनियर, पीएच डी डॉक्टरेट, कमा
हा एक बी एस सी ॲग्रीला. नाही नाही, agri agri B S C agri.
B S C agri.
हा एक इंजिनियर.
अरे बाबा बाबा, काय टाळ्या वाजवा. पोलीस पाटील बाई कमालच केली तुम्ही. ते दोन पोरीवर, आणि या याच्यात काही काही पाच पाच सहा सहा पोरीच्या माया बसेल. होऊ दे ना आणखीन दोन तीन माय काय जाते तुझ्या भावाचं काय जाते. तू मेल्यावर मी साडी घेऊन येईन तुझ्यासाठी, पण तो सवई जाऊ दे, आता मी बोलत नाही ताई समोर. धन्यवाद. हा साहेबांना द्या, जावई बापूंना, आणि साडी दे बाईले. ताई तुम्ही पोलीस पाटील आहात, तुमच्या कपड्याला देऊन तुम्हाला काही साडीची गरज नाही. एखाद्या गरीबाच्या बाईले देऊन टाक जाय, ज्याच्याजवळ जास्त आहे त्यांना. हास म्हणून तर पोलीस पाटील आहे. सांगा बसाजी. धन्यवाद. काळा फोटो फिरा. कॅमेरा पण ढोके आहे ना, हुशार पोरगा आहे ना, भीमनगरातला आहे ना.